शब्दाची खाण, महाराष्ट्र शान, बहुजनांची आन, साहित्याची मान. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी, ज्यांनी उंचवली अपेक्षितांची मान, त्या अण्णाभाऊंनी मिळवला रशियाती सन्मान. मी कृष्णा सचिन पावसे. आज आपण येथे अण्णाभाऊ साठे यांची जीवनकथा ऐकणार आहोत. तर सर्वप्रथम माझा सर्व मान्यवरांना नमस्कार. अरे मारायला कमी पडू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही फक्त टपावरती थाप मारा. अरे त्या सैनिक मान्याने सांगितलं, शायरी पेटवा, त्या बेळगावपासून निपाणीपर्यंत कळू द्या की माझा महाराष्ट्र वाघ आहे. माझ्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. माझा महाराष्ट्र आहे अण्णाभाऊ साठ्यांचा, माझा महाराष्ट्र आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माझा महाराष्ट्र आहे लेखणीचा. तर तुम्हाला सांगतो, त्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्या देशाला संविधान मिळालं, पण या देशातली मुंबई, या महाराष्ट्रातली मुंबई आम्ही कधी गुजरातमध्ये जाऊ देणार नाही. भले आमची प्रेते आमच्या रक्ताच्या थैल्यात पडली तरी चालेल, आम्ही मेलो तरी चालेल, पण या महाराष्ट्रातली मुंबई आम्ही कधी गुजरातमध्ये जाऊन देणार नाही. एक दिवस उजेडला, 1 मे 1960 रोजी आपली मुंबई महाराष्ट्रात राहिली. ते व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. नेमकं ही माणसं एकमेकांच्या विचाराने झालेली माणसं, पण आपण माणसं प्रत्येक वेळेला एखाद्या जातीमध्ये अडकतो. अण्णाभाऊ साठे आमचे नाही, ते दलित समाजाचे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे नाही, छत्रपती शिवाजी महाराज आमचे नाही. मग आमचे कोण? प्रत्येक क्षणी एखादा शब्द उच्चारला की आपण या पुरुषांना जातीमध्ये अडकलात. मी तो वक्ता नाही, तो एखादा वक्ता येऊन तुम्हाला 2 तास हसरून जाईल. तुमचा समाज परिवर्तन घडलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही तुमचा समाज परिवर्तन घडवत नाही, तो वक्ता कसला? आज मी येथे आलो असतो, तुम्हाला हसवलं असतं, घरी गेलो असतो, मला झोप लागली नसती, कारण ही चार मुलं घडली पाहिजे. जेव्हा मला माझी आई विचारते, बाळा काय सांगितलं, तर मला माझ्या आईला सांगता आलं पाहिजे की आई सांगितलं चार पोरांना सुधारायचं. आजपर्यंत आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी करत आलं होतं, आता आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. जर आज अण्णाभाऊ साठे नसते तर आपण येथे नसतो. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर आपल्या भारताला संविधान मिळाले नसते. कारण जोपर्यंत आपण अण्णाभाऊ साठे यांचे विचार जोपासत नाही आहे, तोपर्यंत खरं आहे या भारतात महाराष्ट्र म्हणजे हात नाही. आपण काय करतो, या अण्णाभाऊ साठ्यांचे विचार, ते फक्त 1.5 दिवस शाळा शिकले. आपण येथे 18-18 वर्षे शाळेत जातो तरी आपल्या मेंदूचा विकास होत नाही. इथे बसलेल्या सर्वांच्या मेंदूचा विकास होणे हे गरजेचे आहे. फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकून आणि शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवणारे एकमेव साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना माझे प्रथम त्रिवार वंदन. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या घरच्या गरीबच्या परिस्थितीमुळे ते शिक्षण घेऊ शकले नाही, तरी त्यांनी आपल्या लेखणीच्या जोरावर, प्रतिभेच्या बळावर साहित्य क्षेत्रात खूप मोठी झेप घेतली. त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत रीत आपल्या साहित्यातून जनजागृती केली. त्यांनी सर्वसामान्यांना सहज समजले अशा ग्रामीण भाषेतून लेखन केले. त्यांनी लिहिलेले फकीरा या कादंबरीला राज्य सरकारचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांनी लिहिलेले पोवाडे, कादंबरी, लोकनाट्य, लोककथा, लावणी आजही लोकांच्या मनावर राज्य करतात. त्यांनी लिहिलेली गाणी आजही अभिमानाने गायली जातात. माझी मैना गावाकडे राहिली हे मुंबईबद्दल लिहिलेलं गीत आजही अजरामर आहे. भारतातील 14 भाषा आणि परदेशी रशिया, जर्मन व इंग्रजी परदेशी भाषेतही प्रसिद्ध आहे. भारतातील कित्येक विद्यार्थी त्यांच्या साहित्यावर अभ्यास करत आहेत. जाता जाता एवढेच बोलतो की समाजात जगण्यासाठी दिले त्यांनी अभिमानाचे स्थान त्या अण्णाभाऊंनी मिळून साहित्य आणि लोककलेतून अण्णाभाऊंनी दिला समाजाचा जगण्यासाठी अभिमानाचे स्थान. धन्यवाद.